म्हणे गोरा कुंभार सखया पांडुरंगा, तुम्हा आम्हा ठावा कैसे काय माय बाबा, निर्गुणाचा संग धरिला जो आवडी, निर्गुणाचा संग. तेरेडोकी गावात गोरा कुंभार हा एक विठ्ठल भक्त होता. कुंभार काम करत असताना तो पांडुरंगाच्या भजनात सदैव तल्लीन होत असे. पांडुरंगाच्या नामस्मरणात तो नेहमी मग्न असे. एकदा त्याची पत्नी आपल्या एकुलत्या एका लहान बाळाला अंगणात ठेवून पाणी आणण्यासाठी गेली. त्यावेळी गोरा कुंभार मडकी करण्यास लागणारी माती तुडवीत होता आणि पांडुरंगाचं भजन गात होता. त्यात तो अगदी तल्लीन झाला होता. जवळच रांगत खेळत असलेलं ते मूल तिकडे येऊन त्या आळ्यात पडलं, त्या मातीत आलं. गोरा कुंभार पायांनी माती खालीवर करत होता. मातीबरोबर त्याने आपल्या मुलालाही तुडवलं. पांडुरंगाच्या भजनात तो निमग्न झाल्यामुळे तुडवताना रडलेलं मूल सुद्धा त्याला ऐकू आलं नाही. पाणी भरून आल्यावरती त्याची पत्नी मुलाचा शोध घेऊ लागली. ते मूल तिला तिथे दिसलं नाही, म्हणून ती गोरा कुंभाराकडे गेली आणि इतक्यात तिची नजर चिखलाकडे गेली. तो चिखल रक्ताने लाल झाला होता. त्याने आपल्या मुलालाच तुडवल्याचं तिला लक्षात आलं आणि तिने हंबरटा फोडला, आक्रोश केला. या नकळत झालेल्या कृत्याचं प्रायश्चित्त म्हणून गोरा कुंभाराने आपले दोन्ही हात तोडून घेतले. त्यामुळे त्याचा कुंभारकीचा धंदा बसला. विठ्ठल रखुमाई मजूर बनून त्याच्या घरी येऊन राहू लागले. त्याचा तो कुंभाराचा धंदा पुन्हा बहरला. पुढे काही दिवसांनी आषाढी एकादशी आली. श्री ज्ञानदेव आणि नामदेव ही संत मंडळी पंढरपुरास निघाली. वाटेत तेरेडोकी येथे येऊन ज्ञानेश्वरांनी गोरा कुंभार आणि त्यांच्या पत्नीला पंढरपुरात आपल्याबरोबर आणलं. गरुड पारावरती नामदेवांचं कीर्तन उभं राहिलं. ज्ञानेश्वर आणि इतर संत मंडळी कीर्तन ऐकायला बसली. गोरा कुंभार सुद्धा आपल्या पत्नीसह कीर्तनाला बसले होते. कीर्तनातले लोक हात वर करून टाळ्या वाजवू लागले, विठ्ठलाचा गजर करू लागले. त्यावेळी गोरा कुंभारांनी आपले थोटे हात अभावितपणे उचलले आणि तेव्हा त्या थोट्या खुंटांना हात फुटले. ते पाहून संत मंडळींना आनंद झाला. पांडुरंगाचा सर्वांनी जय जयकार केला. गोरा कुंभाराच्या पत्नीनं विठ्ठलाकडे करुणा भाकली. पंढरीनाथा, माझं मूल पतीच्या पायाखाली तुडवलं गेलं. मी मुला वाचून दुःखी कष्टी झाले आहे. विठ्ठला, माझ्यावरती दया कर आणि माझं मूल मला परत दे.
पंढरीनाथाने तिची विनवणी ऐकली आणि तिचं चिखलात तुडवून मेलेलं मूल रांगत रांगत सभेतून तिच्या जवळ येतानाच तिनं पाहिलं. त्या मुलाला तिनं उचलून घेतलं आणि सगळ्या संत मंडळींनी हर्षोल्लासाने आनंदाने टाळ्यांचा गजर केला आणि पांडुरंगाचा जयघोष केला. पांडुरंग हरी वासुदेव हरी.